गरमागरम तीळ लावलेली मस्त टम्म फुगलेली खरपूस अशी ज्वारी बाजरीची भाकरी आणि सोबतच हुरड्याच्या वाटणातली ही भोगीची भाजी म्हणजे निव्वळ सुख. भोगीच्या भाजीसाठी कोणत्या भाज्या वापरायच्या अगदी पद्धतशीर आणि प्रमाणशीर रेसिपी सांगितलेली आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, Suvarna's Recipe Marathi मध्ये आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीची भाजी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते ना, त्या दिवशी ही भाजी बनवली जाते. आता या भाजीला वेगवेगळी नावं आहेत. कोणी लेकूरवाळी भाजी म्हणतात, कोणी सोलाण्याची भाजी म्हणतात, कोणी संक्रांतीची भाजी म्हणतात, तर कोणी भोगीची भाजी म्हणतात. जसं भाजीला वेगवेगळी नावं आहेत ना, तसंच या भाजीमध्ये खूप अशा वेगवेगळ्या ज्या आता हिवाळ्याच्या दिवसात येणाऱ्या भाज्या आहेत त्या वापरल्या जातात. रेसिपी खूप मस्त आहे आणि तुम्हाला अगदी पद्धतशीर आणि प्रमाणशीर रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आजची भाजी आपण 7 ते 8 माणसांसाठी बनवणार आहोत. तर त्यासाठी फळभाज्या काय लागणार आहेत, बियांच्या भाज्या काय लागणार आहेत, शिवाय पालेभाज्या काय लागणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. पटकन व्हिडिओला सुरू करूया. तर वाटणासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूया. 5 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी सफेद तीळ, कोथिंबीर आणि ही ओली ज्वारी 50 ग्रॅम घेतलेली आहे. ओली ज्वारी आता सहज बाजारात मिळते आणि एक वाटीभर सुकं खोबरं घेतलेलं आहे. शेंगभाज्यांमध्ये घेतलेलं आहे तूर, 50 ग्रॅम तूर आणि हे 50 ग्रॅम ओले शेंगदाणे जे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर 50 ग्रॅम ओला पावटा घेतलेला आहे, 50 ग्रॅम ओले हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत आणि मटार घेतलेले आहेत. आता ह्या हिवाळ्याच्या दिवसात ह्या सगळ्या शेंगभाज्यांच्या बिया आपल्याला सहज मिळतात. त्यानंतर पालेभाजीमध्ये पालक आणि हा आंबट चुका आहे जो चवीला थोडासा आंबट असतो. त्यानंतर ही चाकवतीची भाजी आहे आणि थंडीचे दिवस आहेत म्हणून आपण मेथी तर आवर्जून खाल्ली पाहिजे. तर ह्या सगळ्या पालेभाज्या झालेल्या आहेत. पालेभाज्या स्वच्छ धुवून एका कपड्यावर पाणी निथळत आणि सुकण्यासाठी ठेवलेले आहेत आणि हा ओला पातीचा कांदा घ्यायचा आहे. फळभाजीमध्ये घेतलेला आहे वांग आणि हे लाल चुटूक गाजर आता आपल्याला बाजारात सहज मिळतात आणि एक केळं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊया. थोडंसं तेल घालून ही लसूण मस्त खरपूस अशी भाजून घेतल्यानंतर ओली ज्वारी यामध्ये फुलेपर्यंत अगदी स्लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे. ज्वारी फुलायला लागली की मग त्यामध्ये घालायचे सफेद तीळ आणि तीळ मस्त असे तडतडून भाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि ज्वारी छान भाजून झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे जे आपण वाटीभर खोबरं घेतलेलं होतं सुकं ते. आता थंडीच्या दिवसामध्ये हे सुकं खोबरं, तीळ आणि ओली ज्वारी हे आपल्या हाडांसाठी खूप छान आहे, त्यामुळे रोजच्या जेवणात सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर घालायची, सगळं वाटण थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. यामध्ये पाणी घालायचं नाही अजिबात आणि हे सुकं आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच वाटलं जातं. आता हे वाटण तुम्ही नेहमीच्या जेवणात सुद्धा वापरू शकता, थंडीच्या दिवसात अतिशय उपयुक्त आहे.
त्यानंतर एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून ओला पातीचा कांदा जो आहे तो कापून घ्यायचा. कांदा ओलसर असल्यामुळे खूप जास्ती असं भाजायला नको, थोडासा भाजून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपलं साठवणीचं लाल तिखट, मी इथे लाल मालवणी मसाला 2 चमचे घालून घेणार आहे आणि त्यानंतर पाव चमचा हळद घालून एक 2 ते 3 मिनिट हा मसाला जो आहे तेलामध्ये छान असा भाजून घेणार आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा म्हणजे मसाला करपला जाणार नाही. तर सगळं साहित्य घालून झाल्यानंतर मसाला 2 ते 3 मिनिट मस्त अशी तरी सुटेपर्यंत भाजून घेतला आणि मग त्यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते घालून एक 4-5 मिनिट परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यामध्ये हे वाटण चांगलं मुरलं जाईल. थोडंसं पाणी घालूया म्हणजे जे मसाला जो आहे तो आपला तो खाली तळाला करपणार नाही. पाणी घालून झालं की एक 2-3 मिनिट आपल्याला हे वाटण जे आहे ते छान असं परतवून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्या ज्या शेंगभाजीच्या बिया आहेत त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण ह्या बियाच घालून घेऊया कारण ह्या शिजायला थोडासा वेळ लागतो. सगळ्या बिया घालून झाल्यानंतर छान मिक्स करायचं, झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. चांगली वाफ दणदणीत बसली की मग यामध्ये आपल्या ज्या फळभाज्या आहेत त्या घालून घेऊया. सुरुवातीला वांगं घालून घेतलं, मग केळं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जितक्या आपण पालेभाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या पालेभाज्या घालायच्या. उकडलेल्या शेंगा पण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सगळं साहित्य घालून झाल्यानंतर सगळ्या भाज्या घालून झाल्या की चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाणी अजिबात घालायचं नाही, कारण या पालेभाजीला आणि आतल्या सगळ्या भाज्यांना स्वतःचं पाणी सुटणार आहे. त्यामुळे झाकण ठेवूया आणि या झाकणावर थोडंसं पाणी घालून ठेवायचं, म्हणजे पाणी जसं गरम होईल तशी वाफ खाली येईल आणि भाजी मस्त वाफेवर छान शिजेल. एकदा छान हलवून घ्यायची भाजी, म्हणजे तळाला कुठे चिकटली जाणार नाही आणि एकसारखी ती सगळीकडे शिजली जाईल. आता काय करायचं, झाकणातलं जे गरम झालेलं पाणी आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. आता ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. भाजी मस्त शिजून झाली की वरून सफेद तीळ घालायचे आणि एन्जॉय करायची आहे. तर भाजी तयार झालेली आहे. खिचडी करायची आहे म्हणून डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ घालून कुकरमध्ये याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर आता आपली मस्त खमंग आणि खरपूस ज्वारी बाजरीची भाकरी बनवायची आहे. त्यामुळे सफेद तीळ वरून घालून घ्यायचे आहेत आणि भाकरी जी थापायची आहे ती अशी सरसरीत गोल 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 फिरली पाहिजे. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित तळाला घालून घ्यायचं आणि एका बाजूने मस्त अशी सगळ्या बाजूने गोल होईल आणि एकसारखी होईल अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी व्यवस्थित थापून झालेली आहे. तवा पण चांगला गरम झालेला आहे. आता ही भाकरी आपण तव्यावर घालायची. पिठाची जी बाजू आहे ना ती वरच्या साईडने ठेवायची आणि वरून सगळीकडे ह्या भाकरीला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. म्हणजे सुकं जे कोरडं पीठ कुठे असेल ना ते सगळं ह्या पाण्याने कव्हर करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांची कंप्लेंट असते भाकरी व्यवस्थित थापली जात नाही किंवा ती फुगत नाही, तर भाकरीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघून घ्या. तर सगळीकडे पाण्याचा हात लावून झालेला आहे. भाकरी वरचं पाणी सुकलं की मग परतून दोन्ही साईडला छान खमंग भाजून घ्यायचे आहे. त्याआधी वरून थोडेसे तीळ लावून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडला तीळ लावलेली खरपूस अशी खमंग टमटमीत फुगलेली भाकरी तयार झालेली आहे.
तर गरमागरम भाकरीसोबत ही चमचमीत अशी भोगीची भाजी, मस्त आजचा मेनू आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर गरमागरम ही भोगीची भाजी आपल्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि खातेवेळी वरून थोडेसे तीळ घालायचे, म्हणजे अजून चव चांगली येते. आणि सोबत ही तयार केलेली डाळ खिचडी. तर आजची आपली भोगीची थाळी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग या भोगीला ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि सोबतच गरमागरम तीळ लावलेली टम्म फुगलेली खरपूस भाकरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान नवनवीन पदार्थांचं रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना या मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.